उद्घाटन असे कार्याध्यक्ष मुलगीबाईन पटेल आणि माझ्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झालं कार्यकर्त्यांचा आपण उत्साह स्वातंत्र्य देण्याच्या दिवशी कार्यालयाचं मी उद्घाटन केलं असल्यामुळे राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रभक्तीच्या नंतर पक्षाची विचारी राणी या साऱ्या विचाराचा एक सुरेख असा विनाम पुणे नगरीमध्ये या ठिकाणी झाला राष्ट्रवादी कांग्रेस पक्षा राष्ट्रीय अध्यक्ष राज्य के मुख्यमंत्री आज इंद्रिया धावाद ये आज महाराष्ट्र महाराष्ट्रा प्रचंड लोकप्रियता उठी रही दूरदृष्टि प्रचंड राजकीय आणि विकासाची इच्छाशक्ती यापणावरती अमितपूर्व असं यश आम्ही विधानसभेमध्ये प्राप्त करू शकतो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनंसुद्धा महायुतीहून आम्ही सामोरं जाण्याचा विचार वरिष्ठ पात्र जरूर त्या ठिकाणी करतो आहोत पण त्या त्या महानगरपालिकेमध्ये त्या त्या जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीचं आपल्या प्रमुख पदाधिकारी विधानसभा सदस्य पक्षाचे अध्यक्ष माझी महापौर या सर्वांशी चर्चा करून आम्ही त्या संदर्भातला आणखी निर्णय घेत मायुतीत लढणार का पुणे महापालिका कसं काय मी असं म्हटलं की राज्यपातीवरती सगळ्या निवडणुका महायुतीत लढाव्यात असं समन्वय समितीच्या औपचारिक चर्चेमध्ये एक आम्ही निर्णयास्पद आलेलो तरीही राज्यातल्या वेगवेगळ्या महापालिका आता मुंबई महापालिका असेल ठाणे असेल पुणे असेल संभाजीनगर नागपूर वेगवेगळ्या महापालिकेमध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे अशा वेळेला इथले पदाधिकारी तिथले विधानसभा सदस्य यांचे मत आम्ही जाणून घेऊ भारतीय जनता पक्षासोबत जाणून घेईल शिवसेनेसोबत जाणून घेईल समन्वय समितीमध्ये आम्ही बसू आणि मग तीन नेते जे आहेत देवेंद्रजी जिंदाजा आणि एकनाथराव या योग्य तो निर्णय कार्यालयाचं उद्घाटन झाले सकाळी रोहित रोहितवारांनी टीका अशी केली आहे की पॉश कार्यालय केले आहे म्हणून शेनाचं आमच्या इकडून आलेलं ना मी ज्या खेड्यातून आलो त्याची जाण त्याला असू शकणार त्याची जाण असायला त्यांची जाण असायला कारण मला पंच्याऐंशी ला राजीव गांधी या देशाचे पंतप्रधान आणि इंडिया काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असताना इंडियन नॅशनल काँग्रेसचं आताचा मंड्याचा उमेदवारी मिळवली की त्याला त्यांचा जन्मही झाला नव्हता त्यामुळे त्यांनी फारसा टीका आमच्या पॉशपणावरती किंवा कार्यालयावरती करण्याचा प्रयत्न करू नये प्रत्येक कार्यालय आपापल्या नेता आपापल्या पद्धतीने काढण्याचा प्रयत्न करत असतो फार पवार यांच्यावरती मेडत घेतली केला म्हणजे कोकणचे नेतृत्वानाथान हे त्यांना कधीच आवडलेले नव्हते पहिल्यापासूनच त्यांच्या मनामध्ये मेष असं म्हणण्यापेक्षा समांडण्यापेक्षा काही दुर्दृह निश्चित त्यांची करायची मला काय फारसं त्याबद्दल काय मत व्यक्त करायचं नाही दादांचं नाही माझं काय दातं आहे ते समृद्ध महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहिती आहे मला त्याच्यावरती काय स्पष्टीकरण करण्याची आवश्यकता सूरज चव्हाणचे प्रकरणावरून आता ठीक आहे होत चालेल दादा पण म्हणाले की बैठकीला दादा नव्हते कुणी सूरज चव्हाणला घ्यायला लावले पण लातूर मध्ये सगळ्या गोंधळ झाला तर तुम्ही सगळा बघितला होता तुम्ही त्या लोकांशी पण खुलला होता सुरेज चव्हाणला तुम्ही घेतलं की पक्षानी निर्णयक्षा निर्णय वादावर असं ट्रीटमेंट आलं की मला माहित नाही घेऊन सामूहिक निर्णय घेतला धन्यवाद महापालिका आणि आता पटेल साहेबांनी घोषितच केलं सगळ्या जागांची जायचं एक असं आहे की नियोजन करत असताना उद्या हा म्हणून निवडणूक लढतात असताना तुम्हाला प्रमाण पद्धती चार सदस्यांची असल्यामुळे सर्व जागांचा अभ्यास त्यामध्ये पन्नास टक्के जागा आरक्षित असतील महिलांसाठी सत्तावीस टक्के जागा ओबीसीसाठी आरक्षित असतील काही ठिकाणी एस सीसाठी जागा आरक्षित असतील असं स्वाभाविकपणाने लोकशाहीनुसार या दृष्टिकोन तुम्ही अभ्यास अभ्यासक्रम तयारी करणार स्वभावाचं नाही एक असं आहे की मी मगाशी निश्चितपणे सांगितलं की महायुतीच्या समोर या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका मायुती म्हणून दाखवावेत अशी आमची चर्चा झालेली आहे तथापि राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विधानसभा मंत्र्यांमध्ये वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती अशा वेळेला त्याचा आम्ही आढावाही घेऊन समन्वय समितीमध्ये बसू आणि मग अंतिम निर्णय हे तीन नेते त्याने ठिकाणी केले नाशिकमध्ये

शे अठ्ठ्याऐंशी साली ते विधानसभे निर्वाचित झाले दोन वेळेला महापौर झाले ते एकमेव नेत्यांचा अपेक्ष पडायले त्यांचं ते म्हणणं कदाचित पक्ष संघटनेच्या बाबतीमध्ये असू शकतो सरकारच्या बाबतीमध्ये पालकपत्राचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या अधिकारता आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसून नाशिक आणि रायगडचा योग्य तो निर्णय लवकर तबरोड झाच्या वरतून समोरने त्या संदर्भात हा निर्णय घेतला पालक बंधनाचा निर्णय अजूनही अनिर्णित आहे योग्य वेळ मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भात निर्णय नक्की घेतो ज्यांना वंधन मिळेल म्हणून हे सगळी संख्या दोन बाकी ठेवण्यात ध्वजारोहण करतात ज्या ठिकाणी पालकमंत्र नाही त्या ठिकाणी कोणाला ध्वजारोहण करण्याचा अधिकार पुढे करावं सरकार त्या ठिकाणी ठरत असं माननीय मुख्यमंत्री ठरतात ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी नाशिकला गिरु समाजा रायगड आदित्य ठाकरे यांनी ध्वजारोहण करावं सव्वीस जानेवारी एक मेलासुद्धा याच पद्धतीने पालकमंत्र्यांच्या बाबतीत म्हणजे जिजे नेते जे एकत्रित बसतील आणि निर्णय आणि Thank you.